दहावी आणि बारावी नंतरच्या पदविका अभ्यासक्रमाच्या प्रवेश प्रक्रियेला मुदतवाढ देण्याची मागणी ओबीसी बहुजन आघाडीनं केली आहे. आवश्यक प्रमाणपत्र वेळेत मिळत नसल्यानं अनेक विद्यार्थी अर्ज दाखल करू शकत नसल्याची स्थिती आहे. या पार्श्वभूमीवर ही प्रवेश प्रक्रिया किमान दहा दिवस वाढवावी अशा मागणीचं निवेदन आज निवासी जिल्हाधिकारी संजय तेली यांना देण्यात आलंय. सध्या महाराष्ट्रात इयत्ता दहावी आणि बारावी नंतरच्या पदविका अभियांत्रिकी, पॅरामेडिकल, कृषीविषयक पदविका अभ्यासक्रमाची केंद्रीभूत प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. या केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेसाठी अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख सोळा जून आहे. परंतु कोल्हापूर जिल्ह्यासह महाराष्ट्रातील बहुसंख्य विद्यार्थ्यांचे जातीचे दाखले, नॉन क्रिमिलेअर दाखले, उत्पन्नाचे दाखले, E W S, S E B C आदी आवश्यक दाखले मिळालेले नाहीत. सर्व्हर डाऊन किंवा अन्य कारणांमुळे दाखले मिळण्यास विलंब होतोय. त्यामुळं महाराष्ट्रातील पदविका अभ्यासक्रम शिकू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना सोळा जूनपर्यंत दाखले मिळाले नाहीत तर प्रवेश घेता येणार नाही. म्हणून महाराष्ट्र शासनानं या केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेसाठी किमान दहा दिवसांची मुदतवाढ मिळावी अशा मागणीबाबतचं निवेदन महाराष्ट्राचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील आणि कोल्हापूरचे निवासी जिल्हाधिकारी संजय तेली यांच्याकडं ओबीसी बहुजन आघाडीच्या वतीनं शासनाला देण्यात आलंय.